केज न्यायालयामध्ये वकिली करणारे वकील ॲडव्होकेट पी व्ही केंद्रे यांच्या विरोधात त्यांच्या पक्षकाराची पत्नी, जी की यांची विरोधी पक्षकार आहे, तिने एक खोटी तीनशे चौपन्नची फिर्याद वकील साहेबांच्या विरोधात दिलेली आहे. त्याचं कारण असं आहे की हे वकील तिच्या पतीची तिच्या विरोधात वकिली करतात, एवढ्या कारणासाठी तिने वकील साहेबांच्या विरोधात खोटी फिर्याद दिलेली आहे. आणि जर अशा प्रकारच्या खोट्या फिर्यादी वकिलांच्या विरुद्ध दाखल व्हायला लागल्या तर वकिलांना काम करणे मुश्किल होणार आहे, सर्वसामान्य पक्षकारांना न्याय देणे मुश्किल होणार आहे. म्हणून आम्ही आत्ता माननीय पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन केज यांना अशा प्रकारचं एक निवेदन दिलेलं आहे की दोन दिवसात आमच्या वकील साहेबावर झालेला जो खोटा गुन्हा आहे तो तात्काळ निकाली काढावा, मागे घ्यावा, अन्यथा वकील संघ केज आपल्या पोलीस प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन आणि या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसण्याचा इशारा पोलीस स्टेशन केज यांना दिलेला आहे.
अच्छा, पोलीस तपास अगोदरच आपण अ, खोटी फिर्याद आहे कशावरून आपण अ, सांगू शकतो?
हा, त्याचं कारण असं आहे, ज्या दिवशी घटना घडली असं यांचं सांगणं आहे त्या दिवशी सुट्टीचा दिवस आहे आणि हे जे वकील साहेब आमचे आहेत हे नाकापुढं बघून चालणारे आहेत, हे साधे मोठ्या आवाजात कोणाला बोलतसुद्धा नाहीत. त्यांना आम्ही मागच्या वीस वर्षापासून ओळखतो. हे अशा प्रकारचं कृत्य करणार नाहीत हा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. ते फक्त त्या फिर्यादीने तिच्या पतीची वकिली का करतो एवढ्या कारणासाठी ही खोटी फिर्याद दिलेली आहे.